नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. PM किसान सन्मान निधी योजनेचं महत्त्वाचं अपडेट असं आहे की अनेक शेतकऱ्यांना हप्ता जर पाहिलं त्याच्यामध्ये तर 12व्या हप्त्यापासून ते 17, 16, 17, 18, 19, 20, 21 अद्यापही काही जणांना हप्ते येत नाही आहेत. काही जणांना 18, 19, 20, 21 किंवा 19, 20, 21च्या संदर्भातील हप्ते काही जणांना आलेले आहेत. काही जणांचे 12व्या हप्त्यापासून हप्ते बंद आहेत. नेमकं याच्या संदर्भातील महत्त्वाचं अपडेट काय आहे, त्याच्यामध्ये काय केलं जाणार आहे, याच्यापूर्वीही आपण एक अपडेट पाहिलेलं होते की त्याच्यामध्ये जे काही eKYC करण्याची प्रोसेस सुरू करण्यात आलेली होती. eKYC process सुरू झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 10% शेतकऱ्यांचं हे फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं होतं. म्हणजे एका गावातून किंवा एका तालुक्यातून नॉर्मली जर पाहिलं तर 10% लोक ऑटोमॅटिकली रँडमली पद्धतीनं त्यांची लिस्ट बनवण्यात आलेली होती आणि त्या 10% लोकांचं व्हेरिफिकेशन, फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे कृषी विभागाअंतर्गत एक फॉर्म करण्यात आला होता आणि त्या फॉर्म अंतर्गत माहिती भरून घेऊन त्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं होतं. म्हणजे खरंच ही व्यक्ती आहे का, याच्या नावावर जमीन आहे का, जे काही असेल तर संपूर्ण डेटा गोळा करण्यात आलेला होता. त्याच पद्धतीनं आता जर पाहिलं तर सद्यस्थितीला महत्त्वाचं अपडेट असंच आलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हे एकाच कुटुंबातील 2 लाभार्थी असणं असेल किंवा मयत शेतकरी असूनसुद्धा त्यांचे PM किसान सन्मान निधीचे पैसे सुरू असणं किंवा जे काही फोड केलेले जमिनी असतील किंवा वारसांचे त्याच्यामध्ये नावं ॲड केलेली असतील, अशा पद्धतीचे अनेक पद्धतीनं जे की संशयास्पद लाभार्थी आढळले जात आहेत त्यांच्या अंतर्गत अशा लाभार्थ्यांची जे काही संशयास्पद लाभार्थी वाटतात त्यांची एक यादी बनवण्यात आलेली आहे, लिस्ट तयार करण्यात आलेली आहे आणि ती लिस्ट जर पाहिलं तर कृषी विभागाला म्हणजेच कृषी अधिकारी यांच्याकडे तुमचा जे काही तालुका स्तरावर असतील त्यांच्याकडे यादी सुपूर्त करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यामार्फत आता फिजिकल व्हेरिफिकेशन त्या लोकांचं केलं जाणार आहे. नेमकं त्या लोकांचं फिजिकल व्हेरिफिकेशन कशा पद्धतीनं केलं जाणार आहे त्याच्यासाठी त्यांच्यामार्फत एक फॉर्म तयार करण्यात आलेला आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, अशा पद्धतीचा हा फॉर्म आहे. संपूर्ण माहिती आपण या फॉर्मची काय आहे ते डिटेल्समध्ये थोडक्यात पाहूया. किसान सन्मान निधी PM किसान योजना केंद्र शासन यांच्यामार्फत हे सस्पेक्टेड म्हणजे जे काही संशयास्पद आहेत त्यांचे आहे, त्यांच्यासाठी शेतकऱ्यांचं नाव टाकायचं आहे अगोदर त्या फॉर्मवरती, नंतर गाव टाकायचं आहे, तुमचा गट क्रमांक टाकायचा आहे, नंतर तालुका तुमचा, तुमचा आधार नंबर जो असेल तो आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमचा फार्मर ID. आता अनेक ह्याच्यामध्ये फार्मर ID हे जॉईंट शेतकरी असतील किंवा ज्यांचे फार्मर ID नाही तर यांच्यासाठी हा प्रॉब्लेम होणारच आहे. ज्यांचा फार्मर ID आहे त्यांनी ते फार्मर ID इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एका रेशनिंग कार्डवर लाभ घेत असलेली शेतकरी संख्या म्हणजे एका राशन कार्डवर किती शेतकरी लाभ घेत आहेत ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर कुटुंबाची जी काही व्याख्या होती ती आई म्हणजे आई वडील आणि 18 वर्षाखालील मुलगा जर असेल तर एक कुटुंब झालं आणि आई वडील असतील आणि 18 वर्षापेक्षा मोठा मुलगा जर असेल तर ते वेगळा लाभ घेऊ शकतात त्याच्यामध्ये. फक्त इथं रेशन कार्डची जी काय असेल तर लाभ किती घेतात हे तेवढं तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे तुमचं जर एका राशन कार्डमध्ये जर तुम्ही ती आई वडील आणि 18 वर्षावरील मुलगा असेल आणि त्या दोघांना जर वडिलाला आणि मुलाला जर पैसे भेटत असतील तर 2 असं सांगायचं आहे तुम्हाला, इथला कुठलीही त्याच्यामध्ये अडचण नाही आहे. त्यानंतर मग कोण आहे त्यांचे नाव आणि त्यांचं नातं काय आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली काही तपासणीची सूची दिलेली आहे, त्याच्यामध्ये तपासणीच्या वेळी लाभार्थ्याचे नावे भूमी अभिलेखामध्ये वहिली लायक जमीन क्षेत्र आहे का, म्हणजे तुमच्या नावावर जमीन आहे का, होय नाही, हे कृषी अधिकारी होय नाही करतील, तुम्हाला माहिती विचारतील, तुम्हाला ते सविस्तर द्यायचे आहे. त्यानंतर लाभार्थ्याने भूमी अभिलेखामधील सदरचे क्षेत्र 1 फेब्रुवारी 2019 पूर्वी धारण केलेली आहे का, म्हणजे त्यांच्या नावावरची जमीन आहे ती 1 फेब्रुवारी 2019च्या पूर्वीची आहे का. त्यानंतर योजनेच्या कुटुंब व्याख्येप्रमाणे पती पत्नी किंवा 18 वर्षाखालील अपत्य यापैकी एकापेक्षा जास्त सदस्य योजनेचा लाभ घेत आहेत का, तर नाही का, जे असेल ते तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर लाभार्थी जे काही संवैधानिक पद धारण करणारी व्यक्ती आजी माजी किंवा व्यक्ती आहे का, म्हणजे कुठली ही आहे का, नाही, तुमचं जे असेल ती माहिती द्यायची आहे. लाभार्थी आजी माजी मंत्री असेल, खासदार, आमदार किंवा महापालिकेचे महापौर व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत काय. त्यानंतर लाभार्थी केंद्र व राज्य शासनाच्या सेवेमध्ये कार्यरत किंवा निवृत्त अधिकारी, कर्मचारी, शासन अधिकृत जे काही चतुर्थ श्रेणी असेल किंवा गट ड चे वगळून आहेत काय, जे असेल ते माहिती द्यायची आहे. लाभार्थ्यांनी मागील 5 वर्षामध्ये सलग 2 वेळा आयकर भरला आहे का, म्हणजे इन्कम टॅक्स सलग 2 वेळा भरला आहे का. त्यानंतर लाभार्थी निवृत्ती वेतनधारक व्यक्ती असल्यास त्याचे मासिक निवृत्ती वेतन 10,000 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आहे का. त्यानंतर लाभार्थी नोंदणीकृत व्यावसायिक डॉक्टर असेल, वकील, अभियंता, सनदी लेखापाल, वास्तुशास्त्रज्ञ आहे का, हे जर असेल तर तुम्हाला तिथं जी काय असेल तर माहिती सांगायची आहे. त्यानंतर सोबत कागदपत्र काय द्यायचे, पती पत्नी 18 वर्षाखालील अपत्य यांचे सर्वांचे आधार कार्ड, 7/12 1 महिन्याच्या आतील, त्यानंतर 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीचा जमीन नोंदणीचा फेरफार, राशन कार्ड, आट, फार्मर ID Xerox आणि तसंच 1 फेब्रुवारी 2019 नंतरची वारस नोंदीसाठी मयत व्यक्तीचा फेरफार तुम्हाला किंवा त्यांचं मृत्यू दाखला हे देणं अत्यावश्यक आहे, असं सुद्धा याच्यामध्ये सोबत कागदपत्र तुम्हाला द्यायचं आहे. कोणत्या व्यक्तींना कोणते कागदपत्र लागू होतात त्यांच्यामार्फत सांगितले जाईल आणि तुम्हाला ते कागदपत्र जमा करायचे आहेत किंवा त्या फॉर्मसोबत ही ज्या काही फॉर्म असेल त्याच्यासोबत जमा करायचे आहेत. त्यानंतर या फॉर्मवर तुम्हाला इथं जे काही स्वाक्षरी किंवा शिक्का इथं कृषी सहाय्यक अधिकारी आणि कृषी सेवक जे कोणी करतील त्यांचा सही शिक्का इथं करतील त्यांनी आणि हा फॉर्म ऑनलाईन डेटाबेसवरती करून तो वरी पाठवला जातो. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण फॉर्म आहे. हा फॉर्म त्यांच्यामार्फत प्रत्येक जे काही शेतकऱ्यांची नावं असतील त्या शेतकऱ्यांचा फॉर्म भरून घेतला जाणार आहे आणि तो डेटा ऑनलाईन पाठवल्यानंतर त्यांचे हप्ते जर ऑलरेडी थकीत असतील तर तेव्हा त्यांचे हप्ते सुरू होतील किंवा त्यांचे एकाच कुटुंबातील 2 लाभार्थी असतील तर काही जणांचे हप्ते ह्याच्यामध्ये बंदसुद्धा होऊ शकतील आणि त्याच्यामध्ये जे काही खरेच पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांचे हप्ते हे सुरू केले जाणार आहेत. अशा पद्धतीचं हे फिजिकल व्हेरिफिकेशन आता सुरू झालेलं आहे. तुम्हाला जर तुमच्यापर्यंत जर काही तुमचा डाऊट असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की माझ्या कुटुंबातील आम्ही दोन व्यक्ती आहेत ही किंवा काही आहे, तुमचे जर हप्ते पडत नसतील, तुमचे अद्याप हप्ते जर पडत नसतील तर अशा लोकांनी तुमच्या जवळचे जे काही तुमच्या गावातले कृषी सहाय्यक कोण आहेत लक्ष करा, त्यांच्यामार्फत संपर्क साधा किंवा त्यांच्याकडे यादी आहे का पहा. नसेल तर तुमच्या तालुका स्तरावर जे काही तुमचं कृषी ऑफिसचं ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्याशी संपर्क साधून तुमचं जर नाव या PM किसानच्या लिस्टमध्ये नाव असेल तर तुमचा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म त्या पद्धतीनं त्यांना भरून द्यायचा आहे. अशा पद्धतीचं हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या संदर्भातील आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचं महत्त्वाचं अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.